नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज तुम्हाला छान अशी गोष्ट सांगणार आहे, पण ती ऐकण्यापूर्वी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग करू या गोष्टीला सुरुवात. कोकणची भूमी लाल का आहे? या प्रश्नावर एक लोकप्रिय लोककथा आहे जी परशुरामाशी, भगवान परशुराम संबंधित आहे. लोककथेनुसार कारण, जेव्हा भगवान परशुरामाने आपल्या शस्त्राने समुद्राला मागे हटवून कोकण प्रदेश निर्माण केला, तेव्हा त्यांनी ब्राह्मणांना वस्ती करण्यासाठी ही जमीन दिली. परंतु ती जमीन पाण्यातून निर्माण झाल्यामुळे सुपीक नव्हती. म्हणून परशुरामाने त्यांच्या कर्तृत्वाने त्या भूमीला रक्तासारखा लाल रंग दिला. काही कथा सांगतात की त्यांनी आपल्या शत्रूंना पराभूत करून त्यांचे रक्त या भूमीत मिसळले आणि त्यामुळे ही माती लाल झाली. वास्तविक वैज्ञानिक कारण, कोकणातील माती मुख्यतः लेटेराईट लॅटराईट सॉइल प्रकारची आहे. या मातीमध्ये लोखंडाचे प्रमाण आयर्न ऑक्साईड जास्त असते, त्यामुळे ती माती लालसर दिसते. कोकणात पावसाचे प्रमाण खूप जास्त असल्याने ही लेटराईट माती अधिक तयार होते. निष्कर्ष, पौराणिक दृष्टिकोन, परशुरामाने ही भूमी निर्माण केली आणि तिचा लाल रंग त्याच्या शौर्याची खूण आहे. वैज्ञानिक दृष्टिकोन, लोखंडाचे प्रमाण जास्त असल्याने मातीला लाल रंग असतो. खूप छान. तर ही आहे कोकणच्या भूमीच्या लाल रंगामागची पौराणिक कथा, परशुरामाच्या दृष्टिकोनातून सविस्तर आणि कथारूपात. परशुराम आणि कोकणभूमीची निर्मिती, एक पौराणिक कथा. सत्ययुगाच्या शेवटी आणि त्रेतायुगाच्या सुरुवातीस भगवान विष्णूचे सहावे अवतार परशुराम पृथ्वीवर आले. त्यांनी क्षत्रियांचा अभिमान, अन्याय आणि अत्याचार पाहिला आणि धर्माच्या रक्षणासाठी 21 वेळा पृथ्वीवरून अत्याचारी क्षत्रियांचा नाश केला. या युद्धांमध्ये समुद्रकिनारी वसलेल्या अनेक प्रदेशात रक्तपात झाला. परशुराम यांनी आपली परशु फरसा वापरून हे युद्ध केले, म्हणून त्यांना परशुराम असे नाव मिळाले. पृथ्वीवरील पापांपासून मुक्तता. 21 वेळा क्षत्रियांचा संहार केल्यावर परशुरामाला आपल्या कर्माची जाणीव झाली. त्यांनी प्रभू विष्णूची प्रार्थना केली आणि तपश्चर्या केली. त्यांना पृथ्वीवरच्या अत्याचारांपासून मुक्ती हवी होती आणि एक अशी भूमी हवी होती जी शांततेसाठी, धर्माच्या पालनासाठी वापरली जाईल. समुद्राला मागे हटवले. परशुरामाने आपल्या परशुने समुद्रात फेकले आणि समुद्र देवतेला, वरुणाला आज्ञा केली की जिथपर्यंत हा परशु जाईल तिथपर्यंत तू मागे हट. वरुणदेवाने परशुरामाची आज्ञा पाळली आणि समुद्राने पाठीमागे सरकून एक नवीन भूमी परशुरामाला दिली. ही भूमी म्हणजेच परशुराम क्षेत्र किंवा आजचे कोकण, उत्तर मराठ्यांच्या भागापासून दक्षिणेकडील केरळपर्यंतचा पट्टा. लाल मातीचे रहस्य. पौराणिक कथेनुसार ही भूमी तयार झाली तेव्हा ती पूर्णपणे कोरडी, निष्प्राण होती. परशुरामाने शुद्ध ब्राह्मणांना तेथे वस्ती करण्यास आमंत्रित केले, पण या भूमीत फारसा रंग नव्हता, ती गडद राखाडी होती. परशुरामाने आपल्या परशुचा वापर करून त्या भूमीत युद्धात सांडलेले रक्त मिसळले आणि त्या भूमीला लालसर रंग प्राप्त झाला. त्यामुळे लोक म्हणतात, कोकणची माती रक्तासारखी लाल आहे. ही लाल माती म्हणजे परशुरामाच्या पराक्रमाचे आणि रक्तस्रावाच्या त्या काळाचे प्रतीक मानली जाते. कोकण परशुराम क्षेत्र. आजही कोकणातील अनेक लोक परशुरामाला आपला पूर्वज मानतात. काही ठिकाणी दरवर्षी परशुराम जयंती मोठ्या उत्साहाने साजरी केली जाते.
कोकणातील माती लालसर असल्याने तिचा धार्मिक, ऐतिहासिक आणि पौराणिक महत्त्व आहे. ही कथा कोकणात मोठ्या अभिमानाने सांगितली जाते. छान. तर आता आपण या कथेचा पुढचा भाग पाहूया, म्हणजे कोकणभूमी तयार झाल्यावर पुढे काय घडलं आणि परशुरामाचे कार्य कसे पुढे गेले याची गोष्ट. कोकणभूमीवरील वसाहत आणि परशुरामाचा तप. परशुरामाने समुद्र मागे हटवून नवीन भूमी तयार केली, पण ती वस्तीयोग्य करणे हे पुढचे मोठे पाऊल होते. तेव्हा त्यांनी विविध श्रेष्ठ, पवित्र ब्राह्मण लोकांना बोलावले आणि त्यांना ही भूमी दिली, धर्माचे पालन करण्याची विनंती केली. परंतु हे ब्राह्मण सुरुवातीला अनिच्छुक होते. त्यांनी विचारले, ही भूमी नवी आहे, झाडाझुडपं नाहीत, नदी, नाले नाहीत, ती कशी राहण्याजोगी होईल? तेव्हा परशुरामाने आपल्या तपश्चर्येने नदी, नाले, डोंगर, झाडं आणि सुपीक जमीन निर्माण केली. कोकणातल्या सह्याद्रीच्या रांगांपासून ते पश्चिम समुद्र किनाऱ्यापर्यंतचा सगळा प्रदेश सुंदर, निसर्गसंपन्न बनला. सात ब्राह्मण कुळं आणि परशुरामाची भूमिदान. लोककथेनुसार परशुरामाने कोकणात सात प्रमुख ब्राह्मण कुळांना वसवले, त्यांना म्हणतात सप्तकोकण. ही सात कुळं म्हणजे 1. भात, 2. जोशी, 3. शानभाग, 4. पाध्ये, 5. नायक, 6. ओर्फे देशस्थ, 7. चिटणीस. या ब्राह्मणांनी धर्मशाळा, मंदिरे आणि संस्कृतीचा विकास केला. त्यामुळे कोकण हे एक धार्मिक आणि सांस्कृतिक दृष्टिकोनातून समृद्ध क्षेत्र बनले. परशुरामाचा निवृत्तीचा मार्ग. आपले कार्य पूर्ण झाल्यावर परशुरामाने आपली तलवार खाली ठेवली आणि सह्याद्रीच्या डोंगरात तपश्चर्येसाठी स्थायिक झाले. ते म्हणाले की, मी या भूमीत कायम वसलेलो राहीन. म्हणूनच कोकणातल्या अनेक गावांमध्ये आजही श्री परशुराम यांची मंदिरे आहेत. चिपळूणजवळील परशुराम मंदिर हे त्यातील एक प्रमुख तीर्थक्षेत्र मानले जाते. परशुरामाची आजची आठवण. आजही कोकणात परशुरामाला भूमिदाता मानले जाते. परशुराम जयंती मोठ्या उत्साहात साजरी होते. लोक मातीला नमन करतात आणि म्हणतात, ही भूमी लाल आहे कारण ती परशुरामाच्या पराक्रमाने सिंचित आहे. कशी वाटली गोष्ट? नक्कीच आवडली असेल तुम्हाला अशी मला खात्री आहे. चला तर मग आता वेळ आली आहे तुमचा निरोप घेण्याचा. पण लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद सर्वांना. बाय.